जन्म दिला मातेने, पालन केले पित्याने, अर्धांगिनीच्या गळ्यात मंगळसूत्र बांधतो प्रेमाने. भाजीत भाजी मेथीची, भाजीत भाजी मेथीची, अर्धांगिनी माझ्या प्रीतीची. नाशिकची द्राक्षे नागपूरची संत्री, नाशिकची द्राक्षे नागपूरची संत्री, अर्धांगिनी झाली आज माझी गृहमंत्री. चांदीच्या ताटात रुपया वाजतो खनखन, अर्धांगिनीचे नाव घेऊन सोडतो आता कंकण. सुंदर प्रेमाचे सुंदर गाव, सुंदर प्रेमाचे सुंदर गाव, राणीच्या मेहंदीत माझे नाव. राधेशिवाय कृष्णाला उरणार नाही अर्थ, राणीशिवाय माझं जीवनच व्यर्थ. पाण्याने भरला कलश, त्यावर आंब्याची पाने फुले, राणीचं नाव घेतल्यावर चेहरा माझा खुले. रुक्मिणीने केला पण कृष्णाला वरीन, रुक्मिणीने केला पण कृष्णाला वरीन, राणीच्या साथीने आदर्श संसार करीन. हृदयात दिले स्थान तेव्हा दिला हातात हात, राणीच्या जीवनात लाविली मी प्रीतीची फुलवात. कोल्हापूरला आहे महालक्ष्मीचा वास, मी भरवितो राणीला जलेबीचा घास. प्रेम म्हणजे दोन मनांना जोडणारा पूल, प्रेम म्हणजे दोन मनांना जोडणारा पूल, राणीच्या बोलक्या डोळ्यांनी घातली मला भूल. लक्ष लक्ष दिव्यासारखे उजळत राहते एकनिष्ठ प्रेम, राणीची माझ्या हृदयात कोरली एकमेव फ्रेम. पौर्णिमेचा चंद्र असतो गोल, पौर्णिमेचा चंद्र असतो गोल, राणीसमोर माझ्या पैशाला नाही मोल. पाहताच राणीला जीव झाला येडापिसा, तिच्या शॉपिंगच्या वेडापायी रिकामा होतो माझा खिसा. सर्व फुलांचा राजा गुलाबाचे फूल, सर्व फुलांचा राजा गुलाबाचे फूल, संसार करू सुखाचा राणी तू मी आणि एक मूल. ढीगभर चपात्या किती पटापट लाटतेस, राणी तू मला सुपरवुमन वाटतेस. दारी होते कोनाडे त्यात होती पळी, दारी होते कोनाडे त्यात होती पळी, माझी राणी व्यवहाराच्या बाबतीत अगदीच खुळी. सोन्याची सुंपली मोत्यांनी गुंफली, सोन्याची सुंपली मोत्यांनी गुंफली, राणी माझी घरकामात गुंतली. माधुरीच्या अदा कतरिनाचं रूप, माधुरीच्या अदा कतरिनाचं रूप, राणीची प्रत्येक गोष्ट मला भावते खूप. रुपयाचे ताट त्यावर सोन्याचे ठसे, रुपयाचे ताट त्यावर सोन्याचे ठसे, राणीला पाहून चंद्रसूर्य हसे. प्रेमाच्या रानात नाचतो मोर, राणीशी केलं लग्न नशीब माझं थोर. देव आमचा विठोबा विटेवरी उभा, देव आमचा विठोबा विटेवरी उभा, राणीने वाढवली घराची शोभा. मनी माझ्या आहे सुखी संसाराची आस, मनी माझ्या आहे सुखी संसाराची आस, राणी तू फक्त माझ्यासाठी गोड हास.